माता बोदराई देवी शिक्षण संस्था द्वारा संचालित एम पी डी विद्यालय पवनी धाबे येथे तीन दिवसीय स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्ल्यू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील पवनी धाबे येथे माता बोदराई देवी शिक्षण संस्था द्वारा संचालित एम पी डी विद्यालयात तीन दिवसीय सांस्कृतिक व स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजित उद्घाटक माननीय लायकरामजी भेंडारकर, अध्यक्ष, जिल्हा परिषद गोंदिया. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री नारायण पाटील डोंगरगाव, संस्था अध्यक्ष, पवनी धाबे. प्रमुख पाहुणे श्रीमती चंद्रकलाताई ठावरे चंद्रकलाताई ठवरे, पंचायत समिती सदस्य, अर्जुनी मोरगाव. माननीय पतिराम राऊत सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, पवनी धाबे. माननीय कैलास खुने सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, एम पी डी विद्यालय पवनी धाबे. प्रमुख अतिथी माननीय कोदूजी रहिले, संस्था सचिव, माननीय योगेशजी कापगते, तंटामुक्ती अध्यक्ष, रामपुरी दीनदयाल राहिले. प्रमुख वक्ते म्हणून माननीय प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र आरेकर, श्री गोविंदराव मुनघाटे महाविद्यालय कुरखेडा, माननीय डॉक्टर परशुराम खुने, पद्मश्री भारत सरकार पुरस्कृत, माननीय फायसर कुरखेडा प्रामुख्याने उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक महोत्सव व नृत्याच्या माध्यमातून प्रेक्षक तसेच मान्यवरांचे मन वेधून घेतले. प्रास्ताविक व्ही आर गुडेवार सर, मुख्याध्यापक, तर संचालन डब्ल्यू एन गेडाम सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यास V A Hazare madam, V A Meshram sir, B N Wajhade madam, D S Gajbhiye madam, सांस्कृतिक प्रमुख तर P S Raut sir, A D Bhoyar sir, क्रीडा व विविध स्पर्धा प्रमुखाचे कार्यभार सांभाळून अभिषेक लोकनाथ मिरी, विद्यार्थी प्रतिनिधी, कुमारी भावना भूपाल राऊत, विद्यार्थिनी प्रतिनिधी, कर्मचारी वृंद S N Koche, G C Bhonde, D W Bohare, P R Meshram, D H Chute, D D Chute madam, विद्यार्थी व विद्यार्थिनींनी अथक परिश्रम घेऊन मोलाचे कार्य केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.